आवडतं आणि आता महाराष्ट्राचं जे लाडकं व्यक्तिमत्व झालेलं आहे असं आदरणीय हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास मंत्री माननीय नामदार सभापती पंकजा ताई मुंडे, महाराष्ट्र राज्याचे दुग्ध विकास मंत्री माननीय नामदार महादेवजी जानकर, खूप इथे आपले सर्व कार्यकर्ते पदाधिकारी खूप मोठ्या संख्येने उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांचा अभिष्ट चिंतन करतो आहोत. खरं म्हणजे सगळ्यात छोटी सभा निवृत्ती महाराज देशमुख यांची ही आज होते आहे. कीर्तन जाहीर केलं असतं तर आपल्याला ग्राउंड काय पुरलं नसतं. आज कीर्तन आहे का नाही नंतर मला माहित नाही, अजून गर्दी होईल सुरू. परंतु आपण पाहतोय की एक अत्यंत आनंदानं उत्साहानं त्यांचं अभिष्ट चिंतन करतोय. तो वाढदिवस आपण साजरा करतो आहोत. आज त्यांचा वाढदिवस कितवा? अठ्ठेचाळीसावा वाढदिवस, अजून पन्नास काय पूर्ण केलेले नाही. एक्कावन्न ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण धुमधडाक्यानं साजरं करू. परंतु एक अत्यंत आनंदानं आपण हा सोहळा इथे करतो आहोत. तर ते पंकजाताई हे खूप धावपळ करीत इथे इथपर्यंत आलेले आहेत, खूप धावपळ करीत सारखं फिरतायत. खरं ते ताईचं कौतुक आम्हाला आहेच आहे, कारण आमच्या मित्राची मुलगी आहे, त्यामुळं गोपीनाथराव खरं लोकशाहीने काही गोष्टी मान्य केलेल्या आहेत की लोकशाहीने राज्यघटना मान्य केली, पक्ष मान्य केले, मत मतांतर मान्य केले आणि त्यामुळं पक्ष हे जरी वेगळं असलं तरी व्यक्तिगत संबंध कसे जपावेत हे जर ओळखायचं असेल तर माननीय स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्याकडून शिकावं लागतं. सगळ्याच्या पलीकडे जाऊन सगळ्याच्या पलीकडे जाऊन मित्रत्व असलं पाहिजे, कारण राज्यघटनेनंच मत मतांतर मान्य केले त्याच्यापुरतंच आपण सीमित राहिलं पाहिजे. आणि एक अत्यंत चांगला वारसा हा पंकजाताईला आहे. खरं पहिली टर्म होती आणि मी असं आम्ही मंत्रिमंडळात ताई आमदार झाली पंकजाताई, मुंडे साहेब त्यावेळेस ग्रामविकास मंत्री झालेले होते. पहिलं भाषण झालं, आम्हाला संध्याकाळी फोन आला, कसं बोलली पंकजा? मला साहेब एकदम चांगलं बोलले. त्यावेळेस वाटलं नव्हतं की एवढा नंतरचा तुमचा एक परिवर्तन पाहिल्यानंतर आज पन्नास पन्नास हजाराच्या सभा करणाऱ्या पंकजाताई झाल्यात. ही वस्तुस्थिती आहे. आम्हाला कौतुक आहे मित्राची मुलगी म्हणून. आणि आज खूप धावपळीत त्या इथे आल्या जानकर साहेब इथे आज या निमित्तानं उपस्थित आहेत आणि खूप आनंदाचा सोहळा हा या निमित्तानं संपन्न होतो आहे. खरं म्हणजे हरिभक्त परायण निवृत्ती महाराज हे आपल्या शेतकरी कुटुंबातले, आपल्यासारख्याच शेतकरी कुटुंबातला जन्माला आलेले, परंतु उपजतच काही गुण त्यांच्यामध्ये असे आले, परमेश्वराची देणगी त्यांना मिळाली आणि सहज सुचत जाणं, सहज सुचत जाणं, नवीन नवीन सुचणं आणि त्यामध्ये समाजाच्या विकृतीवर, चुकीच्या चालीरीतीवर आघात करणं, जे चुकीचं घडतं त्याचा आघात करणं, याची त्यांना उपजत कला, कदाचित परमेश्वराने देणगी दिली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, ती निवृत्ती महाराजांना मिळाली. आता निवृत्ती महाराजांना चा त्रास आम्हाला किती होतोय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, खरं म्हणजे खूप त्रास आहे, तो त्यांना माहित नाही. उस्मानाबादला मी पालकमंत्री होतो आणि तुळजापूरला आपलं नवरात्र माहिती आहे, तुळजापूरच्या देवीला सगळे जातात, पालकमंत्री म्हणून मला जावं लागायचं. त्यावेळेस सुरुवात होती, राज्यमंत्रीच होतो मी आणि महाराजांची सुरुवात होती कीर्तनाच्या याच्यामध्ये. त्यावेळेस कॅसेट असायच्या, नंतर सीडी आल्या, नंतर तो पेन ड्राईव्ह काय आलाय आता, कॅसेट असायच्या आणि त्या कॅसेट त्या तुळजापूरच्या यात्रेत एवढ्या खपत होत्या, एवढ्या खपत होत्या, त्या कॅसेटच संपून गेल्या. बरं, तिथे कसं आहे, तुळजापूरला दुकानदार हा पुढारी आहे आणि पुढारी दुकानदार आहे. तिथं पाहिलं तर विशेषतः बहुजन समाजाचे, मराठा समाजाचे आहेत बरेचसे, पुजारी सुद्धा मराठा समाजाचे आहेत तिथे. मी पालकमंत्री म्हणून पूजेला आलो, रेस्ट हाऊसला गेलो महाराज, तिथं दहा वीस जणांचं टोळकं आलं. त्या दुकानदाराने